अहमदपूर आणि चाकूर या तीन ठिकाणी आपण 18 ते 23 वयोगटातील विद्यार्थ्यांना मानधनक्षम रोजगार भेटावा यासाठी या तीन मेळाव्याचं आयोजन केलं होतं. शिरूर अनंतपाळ येथे मेळाव्याला चांगला प्रतिसाद भेटला, अहमदपूर येथे थोडासा मध्यम प्रतिसाद भेटला आणि चाकूरमध्ये पण थोडासा मध्यमच प्रतिसाद भेटला. ज्या विद्यार्थ्यांनी या रोजगार मेळाव्यामध्ये सहभाग नोंदवला त्या सर्व विद्यार्थ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि या रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून डिप्लोमा होल्डर जे विद्यार्थी 3 वर्षाचं प्रशिक्षण घेणार आहेत त्या प्रशिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना 15 ते 17 हजार पर्यंत प्रशिक्षण भत्ता दिला जाणार आहे आणि या प्रशिक्षण भत्त्याच्या माध्यमातून आपण आपलं शिक्षणाचं, राहण्याचं, खाण्याचं पूर्ण व्यवस्थापन करायचं आहे. कमवा आणि शिका या धोरणानुसार या मेळाव्याचं आयोजन आपण केलेलं आहे. जे विद्यार्थी या मेळाव्यापर्यंत पोहोचू शकले नाही त्यांच्यापर्यंत हा विषय पोहोचला नाही, अशा लोकांपर्यंत उपस्थितांनी आपला विषय पोहोचवावा आणि त्यांना हे आपलं जनसंपर्क कार्यालय Balaji Patil Chakurkar यांचं जनसंपर्क कार्यालय हे कायमस्वरूपी रोजगार देण्यासाठी 24 तास उपलब्ध असेल आणि आपल्या या कार्यालयाच्या माध्यमातून शिक्षण घेणाऱ्याला प्रशिक्षण आणि प्रशिक्षण भत्ता अशा पद्धतीचा टायअप आपण क्वेस कंपनीच्या माध्यमातून आपण केलेला आहे. यांना ज्यांना भविष्य काळामध्ये हे प्रशिक्षण घ्यायचं आहे आणि 17,000 रुपयाचं स्टायपंड प्रशिक्षण भत्ता घेऊन आपल्याला प्रशिक्षण पूर्ण करायचं आहे, अशांनी या जनसंपर्क कार्यालयामध्ये येण्यासाठी त्यांना सूचित करावं आणि आपल्या कार्यालयातून त्यांना पत्र भेटेल आणि क्वीज कंपनीच्या पुणे येथील कार्यालयामध्ये आपण जावं आणि आपण या कार्यालयाच्या माध्यमातून मिळालेल्या पत्राचा आधार घेऊन पुणे येथून आपण संबंधित टाटा कंपनी असेल, हुंडाई असेल, फियाट, बजाज या वेगवेगळ्या कंपनीच्या माध्यमातून आपण सगळेजण या बेरोजगार तरुणाला रोजगार मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहावं अशा प्रकारचं मी आवाहन करतो. मी तर आता 24 तास या बेरोजगारासाठी लढतोय. महाराष्ट्रातल्या 1,34,000 प्रशिक्षणार्थ्यांचा लढा संपूर्ण महाराष्ट्रात आपण बुलंद केलाय. आज आपणाला 50% यश मिळालंय. 5 महिन्याचा कार्यकाल वाढीचा आदेश निघालेला आहे, पण आमचा लढा हा कायमस्वरूपी रोजगाराचा आहे, तो पुढे चालूच राहील आणि कायमस्वरूपी रोजगार 1,34,000 प्रशिक्षणार्थ्यांना देऊच. पण आपल्या चाकूर अहमदपूर विधानसभा मतदारसंघामध्ये, बाजूच्या शिरूर अनंतपाळ तालुक्यामध्ये या मेळाव्याच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये जे बेरोजगार तरुण आहेत, जे 12वी पास झालेले आहेत, जे 50-55% कमी मार्क्स घेतलेले आहेत, अशांसाठी मेकॅनिकल एरियामध्ये, मेकॅनिकल क्षेत्रामध्ये उत्तम काम करण्यासाठी प्रशिक्षण भत्त्यासह सुविधा 20 कंपनीच्या माध्यमातून आपण त्यांना उपलब्ध करून देतोय. या संधीचा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा, विद्यार्थिनींनी लाभ घ्यावा, युवकांनी लाभ घ्यावा, युवतींना लाभ घ्यावा. इथे कुण्याही विद्यार्थ्याकडून एक MP घेतला जात नाही. सगळी ही सुविधा निशुल्क पद्धतीने आपण राबवतो. त्यामुळे आमच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले तिकटे साहेब असतील, बापूराव चिटबोने असतील, गजानन करेवाड असतील आणि आपल्या या 20 कंपनीचे विशाल सर असतील, आपण सर्वजण मिळून होत करू बेरोजगार तरुणाच्या हाताला रोजगार मिळवून देण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये सक्रिय राहूया. जास्तीत जास्त प्रमाणामध्ये या बेरोजगार तरुणांनी व्यसनाच्या आहारी न जाता, तंबाखू गुटखा खाऊन कुठंतरी पानपट्ट्यावर थुंकत थांबण्यात वेळ घालवण्यापेक्षा आपल्या तारुण्याचं महत्वाचा वेळ वाया न घालवता, व्यसनाच्या आहारी न जाता आपल्या क्रयशक्तीला वाव दिला पाहिजे आणि आपल्या क्रयशक्तीच्या माध्यमातून आपल्या देशाचा, आपल्या राज्याचा, आपल्या जिल्ह्याचा, आपल्या तालुक्याचा, आपल्या गावाचा, आपल्या वाडी तांड्या खेड्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आपली हे तारुण्य, आपली क्रयशक्ती ही आपणाला कामाला आली पाहिजे आणि आपल्या देशाला बलशाली भारत बनवण्यासाठी उपयोगी पडली पाहिजे, अशा प्रकारचं मी आवाहन करतोय. त्यासोबतच ज्या जनसंपर्क कार्यालयामध्ये आपला हा कार्यक्रम रोजगार मेळाव्याचा होतोय, मी आता याला भव्य म्हणणार नाही, भव्य म्हणजे भव्य. आता हे कमी संख्येत भव्य कसं? पण हा रोजगार मेळावा झाला. आपण कुठे कमी पडलो का? आता रोजगार मागणारे जर स्वयंसेवक विद्यार्थी जर यायला कमी पडले असतील तर तो आपला पाप नाही आहे, आपला दोष नाही आहे. म्हणून या कार्यालयामध्ये जो कार्यक्रम आपला होतो आहे, आता उद्घाटनाचा कार्यक्रम झाला, या कार्यालयाच्या माध्यमातून इंजिनियर अनिल कुमार गायकवाड साहेबांच्या नावानं आपण एक अकॅडमी निर्माण केलेली आहे, त्यांना उपलब्ध करून दिलेले या उच्च शिक्षितांना सुद्धा, जे उच्च शिक्षित शिकण्यासाठी इच्छुक आहेत त्या सर्वांनी या अकॅडमीमध्ये सहभाग यावं, अभ्यासिकेचा लाभ घ्यावा, ग्रंथालयाचा लाभ घ्यावा आणि UPSC, MPSC इतर स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्रामध्ये आपणाला ज्या काही अडचणी असतील त्या अडचणीसाठी माझ्याशी संपर्क करावा, अशा प्रकारचं आवाहन हे सर्व आपण मोफत करतोय. म्हणून आपण सर्वांनी, आम्ही काम खूप करणार आहोत, पण तुम्ही आमच्याकडून किती काम करून घेणार आहात हे महत्वाचं आहे. तुम्ही आम्हाला काम लावा, आम्ही तुम्हाला मदत करू. तुम्ही शिका, आम्ही तुम्हाला शिकत असताना प्रशिक्षण भत्त्यासह विविध कंपन्यामध्ये नोकरी मिळवून देऊ, अशा प्रकारचं मी आश्वासन देतो, नव्हे शब्द देतो की येणारा काळ या भारताचं, या देशाचं, या राज्याचं उज्ज्वल भवितव्य ज्या तरुणाच्या हातात आहे त्या तरुणाला सक्षम करणे आणि त्या तरुणाला स्वतःच्या पायावर उभं करणे हेच आमचं ध्येय ठेवून आम्ही या उपक्रमाचा आम्ही उपक्रम सर्वत्र राबवत आहोत. म्हणून बांधवांनो, जे या ठिकाणी उपस्थित नसतील त्या सर्वांना आपल्या भावाला, आपल्या आजूबाजूच्या क्षेत्रातल्या बेरोजगार तरुणाला आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी सूचना करा, अशा प्रकारचं तुम्हालाही आवाहन करतो. उपस्थित सर्व सहभागी रोजगार मेळाव्यामध्ये सहभागी झालेल्या आमच्या सर्व विद्यार्थी मित्रांचं मी मनापासून स्वागत करतो. ज्या कंपन्याचे प्रतिनिधी या ठिकाणी 3 दिवसापासून आपल्यासाठी रोजगार देण्यासाठी उपस्थित आहेत, ते प्रयत्न घरदार सोडून करत आहेत, त्यांचं सुद्धा मी मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.